विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पूर्ण जगभरात तसेच आपल्या धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जे संविधान दिलं त्या संविधानामुळेच आपल्या देशातली लोकशाही टिकून आहे. त्यामुळं आजच्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांनी हाच त्यांना प्रण केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलंय त्याचं रक्षण केलं पाहिजे. हे संविधान मोडून काढण्याची काही लोकांची जी जो प्रयत्न आहे तो हाणून पाडला पाहिजे आणि हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली राहील असं मला वाटतं.